नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुंबईच्या हार्बर मार्गावर महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याचा प्रश्न समोर येतोय. पनवेलच्या खांदेश्वर स्थानकाजवळ एका माथेफिरून चक्क विद्यार्थिनीला धावत्या लोकलमधून बाहेर फेकल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. लेडीज डब्यात घुसलेल्या या विकृताला महिलांनी जाब विचारल्यामुळं त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं. यामध्ये गंभीर जखमी विद्यार्थिनीवर उपचार सुरू आहेत. पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्यात. हार्बर लाईनवर खांदेश्वर रेल्वे स्टेशन जे आहे तिथे ही मुलगी ट्रेनमध्ये होती. पनवेल ते खांदेश्वर याच लोकल सेवेमध्ये विद्यार्थिनी चढली होती आणि खारघरला ती कॉलेजसाठी जात होती. मात्र लेडीज डब्यामध्ये हा विकृत माणूस चढल्यानंतर तिने अगदी सामंजस्यानं त्या व्यक्तीला महिला डब्यातनं खाली उतरण्यासाठी सांगितलं. मात्र त्यानं कुठलाही विचार न करता या तरुणीला सरळ ट्रेनमधनं फेकून दिलं. त्यानंतर असं कळतंय की ती त्या ट्रॅकवर पडली होती. तिनं आपल्या वडिलांना फोन केला आणि याबाबत माहिती सांगितली. त्यानंतर तिला तिथून उचलून रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलेला आहे. ती गंभीर जखमी झाली असून तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. मात्र आपण ही जी विकृती आहे ती जर पाहिली तर अतिशय वाईट कृत्य या नराधमानं केलेलं आहे आणि कुठलाही विचार न करता तरुणीला या माथेफिरून फेकून दिल्यामुळे वेगवेगळ्या प्रतिक्रिया या समाज माध्यमांवर उमटत आहेत. लेडीज डब्यामध्ये घुसल्यानंतर महिलांनी त्यानंतर या मुलीवर जो परिणाम झालाय त्याबाबत जाब विचारला मात्र तरी सुद्धा हा अतिशय विकृत प्रवृत्तीचा माणूस असल्यामुळे काही इतरही जे जेंट्स आहेत ते स्टेशन आल्यावर या लेडीज डब्यामध्ये चढले आणि त्याला पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. चंद्रपूरमधील किडनी विक्री प्रकरणामध्ये चंद्रपुरातील विशेष तपास पथकाला मोठं यश मिळालंय. पीडित रोशन कोळे याला कंबोडियामध्ये किडनी विक्रीसाठी प्रवृत्त करणारा एजंट डॉक्टर कृष्णा हा पोलिसांच्या ताब्यात आहे. सोलापूरचा तो रहिवासी असून डॉक्टर कृष्णा या बनावट नावानं लोकांना तो फसवत होता. आरोपीचं खरं नाव मल्लेश असं आहे असं सांगितलं जातंय. तो डॉक्टर नसून इंजिनियर आहे अशी माहिती समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे त्यांनी स्वतःचीही किडनी विकलेली आहे आणि या संदर्भामध्ये चंद्रपूर पोलीस अधीक्षक मुक्का सुदर्शन यांनी ही माहिती दिली आहे. चंद्रपुरातील किडनी प्रकरणामध्ये चंद्रपूर विशेष पोलीस पथकाला हे यश मिळालेलं आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार पथक पाठवण्यात आलं आणि आरोपीला शेवटी सोलापूर येथून अटक करण्यात आले. पोलिसांनी विचारपूस केल्यानंतर हा सर्व प्रकार त्यानं उघड केला.
भारताची लोकसंख्या ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आपण पाहतोय.
电量低。
यामध्ये मुस्लिम समाजाचे मौलाना सय्यद कादरी यांनी आपल्या समाजाबाबत, मुलांबाबत बोलताना एक विधान केलं होतं आणि या विधानावर आता नवनीत राणा यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि प्रत्युत्तर देताना त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मौलाना सय्यद कादरींच्या वक्तव्यावर नवनीत राणा यांनी जहरी टीका केली आहे. मौलाना म्हणतात त्याला 4 बायका आणि 19 मुलं आहेत, मग आपण किमान 4-4 मुलं जन्माला घातली पाहिजेत असं नवनीत राणांनी वक्तव्य केलंय.
电量低。
आपण एका मुलावरच का संतुष्ट राहतो, 4 मुलांना जन्म द्या असं वक्तव्य नवनीत राणा यांच्याकडून करण्यात आलंय. नवनीत राणा यांच्या या वक्तव्यावर सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे.
आणि 19 मुलं, तर आपण किमान 3-3 4-4 मुलं आपले हिंदू लोकांनी केले पाहिजे. या ज्या पद्धतीने डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करत आहे बोलून, तर मला वाटते की आपणही हिंदुस्थानमध्ये या भूमीमध्ये जन्माला आलो आहे. त्यांचा विचार आहे या हिंदुस्थानाला पाकिस्तान बनवण्याचं, एवढे एवढे संख्याने पोरं मुलं पैदा करून, तर आपण एक एक मुलांवर का संतुष्टी करत आहे? 4-4 3-3 4-4 मुलं आपणही सुद्धा केले पाहिजे. त्याच्यामध्ये काही दुमत आपण कोणी ठेवली नाही पाहिजे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. जेजुरीमध्ये अन्न आणि औषध प्रशासनानं धाडसत्र सुरू केलेलं आहे, कारण भंडाऱ्याच्या घटनेनंतर जेजुरीमध्ये आता या धाडी पडायला सुरुवात झाली आहे. भेसळयुक्त भंडाऱ्यामुळे इथे मोठी घटना झाली आणि त्यामुळे हे धाडसत्र सुरू झालंय. भंडाऱ्याची ने आण करणारा टेम्पो जो आहे तो सुद्धा पथकानं ताब्यात घेतलेला आहे.
电量低。
जेजुरीमध्ये या आधी सुद्धा भंडाऱ्यामध्ये भेसळ होत असल्याच्या बातम्या आपण पाहत होतो. त्यानंतर पुन्हा सगळं वातावरण शांत झालं होतं, मात्र आता पुन्हा एकदा अन्न आणि औषध प्रशासनामार्फत ही कारवाई सुरू करण्यात आली. यामध्ये पथकातर्फे विविध दुकानातून भंडाऱ्याचे नमुने घेतले जात आहेत, तपासणी केली जात आहे. हा भंडारा कुठून येतो याची सखोल चौकशी करण्यात येत आहे. त्या नगरपंचायतीचे निकाल लागले तेव्हा विजयी झालेल्या नगरसेवकांच्या मिरवणुकी दरम्यान वेशीवरून जेव्हा भंडारा फेकला गेला तेव्हा त्यानं आग पकडली आणि या आगीमध्ये 16 जण जखमी झाले.
电量低。
त्यानंतर पुन्हा एकदा भंडाऱ्याच्या भेसळीचा मुद्दा आता चर्चेत आलेला आहे. हा मुद्दा चर्चेत आल्यानंतर अन्न प्रशासन आता कोणती कारवाई करताना दिसते याकडे सर्वांचं लक्ष आहे.
नवी मुंबईतल्या वाशी रेल्वे स्थानकाबाहेरील रुग्णवाहिकेमध्ये चालक उपस्थित नसल्यामुळे एका 25 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. हर्ष पटेल असं या तरुणाचं नाव आहे आणि असा आरोप त्याच्या कुटुंबियांनी केलाय. CSMT Panvel local मधून प्रवास करीत असताना हर्ष पटेल या तरुणाला हृदयविकाराचा झटका आला. सहप्रवाशांनी हर्षला उचलून स्टेशन बाहेर असणाऱ्या रुग्णवाहिकेमध्ये ठेवलं, मात्र चालकच गाडीत नव्हता. रेल्वे पोलीस आणि रेल्वे प्रशासनानं संपर्क करण्याचा प्रयत्न करूनही तो आला नाही. त्यानंतर हर्षला वाशीतील पालिका रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केला असता त्याचा तिथे दुर्दैवी मृत्यू झाला. रुग्णवाहिकेचा चालक उपलब्ध नसल्यामुळे हर्ष पटेलचा मृत्यू झाल्याची तक्रार हर्षच्या कुटुंबियांनी केली आहे. वाशी रेल्वे स्टेशनच्या बाहेर अँब्युलन्स असूनही ड्रायव्हर उपस्थित नसल्यामुळे एका तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय. वाशी पोलिसांकडे त्याचबरोबर राज्य सरकारकडे हर्ष पटेलच्या परिवाराने याबाबत तक्रार दाखल केली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.